हे बघा, सध्याचा काळ जो आहे तो आहे वर्क फ्रॉम होमचा. आता या वर्क फ्रॉम होमच्या जमान्यामध्ये अनेक जणं दीर्घकाळपर्यंत एकाच जागी बसून असतात. आता या बसून राहण्यामुळं किंवा या निष्क्रियतेमुळं आपल्या शरीरावर अनेक दुष्परिणाम होत असतात. दुसरी महत्त्वाची सिस्टीम आपण आज पाहणार आहोत ती म्हणजे सर्क्युलेटरी सिस्टीम. आता या सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये आपल्या हृदयाचा आणि हृदयापासून निघणाऱ्या रक्तवाहिन्यांचा समावेश होत असतो. आपण जर दीर्घकाळपर्यंत एकाच जागी बसून राहिलो, निष्क्रिय असाल तर काय होणार आहे? आपलं हृदय हे एक मस्क्युलर ऑर्गन आहे. आता हे मस्क्युलर ऑर्गन आपल्या संपूर्ण शरीराला रक्तपुरवठा करत असतं. त्यातल्या त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हृदयाचं जे लेफ्ट व्हेंट्रिकल आहे ते लेफ्ट व्हेंट्रिकल आकुंचन आणि प्रसरण पावतं आणि संपूर्ण शरीराकडे रक्तपुरवठा करत असतं. आता प्रॉब्लेम काय होतो, आपण जर दीर्घकाळ एकाच जागी बसून राहिलो, व्यायामाचा अभाव असेल तर ह्याची जी काही आकुंचन आणि प्रसरण करण्याची क्षमता आपोआप कमी होते. आता ही कमी झाल्यामुळं संपूर्ण शरीराला जो रक्तपुरवठा होत असतो तो आपोआप कमी होणार आहे. त्यामुळं जर आपल्या अनेक अवयवांना रक्तपुरवठा कमी झाला, मेंदूला कमी झाला तर तुमच्यामध्ये चक्कर येणं, डिझिनेस, कन्फ्युजन स्टेट ह्या गोष्टी होऊ शकतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल वाढणार आहे आणि हे हृदयासाठी वॉर्निंग साईन आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, व्यायामाच्या अभावामुळं आपल्या रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये सुद्धा प्लाक जमा व्हायला लागणार आहे. आणि मग तुम्ही ऐकलं असेल, मग इतके पर्सेंट ब्लॉक झाला, तितके पर्सेंट ब्लॉक झाला, असं आपण नेहमी ऐकतो. आता ही सगळी महत्त्वाची गोष्टी म्हणजे हे दीर्घकाळपर्यंत एकाच जागी बसून निष्क्रियता अंगी बांधल्यामुळं आणि व्यायामाचा अभावामुळे हे होत आहे. त्यामुळं यामध्ये तुम्ही चालणं, वॉकिंग, जॉगिंग या साध्या साध्या गोष्टी ॲड करा आणि ॲक्टिव्ह राहा. धन्यवाद.